ठिकाणी प्रकाश आंबेडकरांनी छेडलेले जे आंदोलन आहे ते काही वेळापूर्वीच संपलेलं आहे. तिकडे Amravati मध्ये भाजप हिंदुत्ववादी संघटनांच्या नेतृत्वाखाली देखील मोर्चा काढून नागरिकत्व कायदा आणि एनआरसीचं समर्थन करण्यात आलेलं आहे. एकीकडे विरोध होतोय तर तिथेच काही ठिकाणी समर्थन होताना सध्या आपल्याला बघायला मिळतंय या कायद्याचं. शहरातील नेहरू मैदान इथून या मोर्चाला सुरुवात झाली. शहरातून परत नेहरू मैदान इथे मोर्चाची समाप्ती करण्यात आली. तर यावेळी वंदे मातरम, भारत माता की जय आदी घोषणा देत हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं, ज्या माध्यमातून नागरिकत्व सुधारणा कायद्याला समर्थन दर्शवण्यात आलंय.
माझी सर्व देशातल्या आणि या Amravati जिल्ह्यातल्या नागरिकांना विनंती आहे की भूलथापांना आणि गैरसमजांना बळी पडू नका. या सी एचं समर्थन करा. भारताच्या विकासासाठी आणि राष्ट्राच्या विकासासाठी, सन्मानासाठी हे का हा कायदा आवश्यक आहे.